मित्रांनो, आज लोहा बैल बाजार 12 नोव्हेंबरच्या भाग 3ला सुरुवात करत आहे. दादा, जांभळा जोड कुठला आहे?
पिपरणचा.
पिपरण कुठे येते?
तिथे पेनूर चुड्याच्या.
चुड्याच्या अलीकडून पेनूर पसलं पिपरणचा जोड आहे कावलगावच्या तिथे खाल्लाकडून महिमगाव वाया गेला एकदम चांगले. आता हा जांभळ्या तेल्या कलर, तेला जांभळ्या कलर येते का? शिंगाला भाशिंगाला सगळे सारख्या. काय किंमत सांगितली?
याची 1.5 लाख.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला. ज्या ज्या भाकर म्हणाव का हे? हा, भाकर आहे याच्यावर. पोटाला हायला जाब सुद्धा आहे. त्याला आहे की जाब? त्याला जाब नाही. मागून पाठी मागून असे हात जनावर. मोबाईल नंबर सांगा मग.
9767.
9767.
46.
46. 43.
73.
73. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? दाताला कसे आहेत म्हणल्या? सहा सहा दात हात. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. कामाची फुल गॅरंटी. मारा बशा घुऱ्या बारा बट्टा सगळा तुमचा. हा, पाठी मागून दाखवतो. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये जांभळा जोड आहे. पाठीमागून सर. दादा, हे गोरे कोणाचे होत? हो, हे कोणाचे होत गोरे? हा मित्रांनो, अशा पद्धतीनं बाजार भरला. हे कोणाचे आहेत जोडी? या इकडे. पहा मित्रांनो, या ठिकाणी एक, दोन, तीन, तीन जोड्या. किती आहेत मामा जोड्या? दोन्ही जोड्या. आता चार बैल. दादा, याची काय किंमत सांगितली? 1.5 लाख रुपये सांगायले. दाताला कसे आहात? चार चार दात हात. शिंगाला रंगाला सारख्या. ते पलीकडा पिवळा, अलीकडा तांबडा आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. कामाची फुल गॅरंटी. माऱ्या बशा गुऱ्या बारा बट्टा सगळा. याची काय किंमत सांगितली? 1 लाख रुपये सांगायले. हे दाताला चार चार दात हात. 1 लाख रुपये किंमत सांगायला. मोबाईल नंबर सांगा. 869895, 8698752008. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? दोन्ही जोड्यामध्ये देसाल जमून. गाव कोणतं? धानोरा. कोणता? खरब धानोरा, देशमुख धानोरा. हे कोणा जोडवे? या मामा. घेतले घेतले. हा, हे कोणाचे होत मामा? ते पलीकडला तीन हात तुमचे?
नाही, दोनच होते.
दोन हात. काय किंमत सांगितली याची?
1,10,000.
1,10,000 रुपये सांगायले. तर दाताला?
तिसरा दात पाडलाय समजा. तीन तीन.
चार धरा ते.
हा, चार.
चार चार दात हात. 1 लाख रुपये म्हणल्या काय?
हा, 1 लाख.
कामाचे पक्के?
हा, पक्के आहेत कामाचे. 1 लाख खांबेगाव.
बरं, कोण्या गावचे होत? खांबेगाव. हे सुरेश हिलालचं?
हा, सुरेश हिलाल.
बरं बरं, ते दोस्त होतो आपले.
हा हा, तुमचं गाव कोणतं?
टिळकी.
टिळकी.
मोबाईल नंबर सांगा.
88.
8 88, हा, 88.
0.
0.
6.
6.
00.
00.
2332.
2332. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, देतो.
हा.
हो.
देसाल जमून. कामाची फुल गॅरंटी.
बर बर बर. खात्रीने देणार. हे कोणाचं आहे? नाहीत का कोणी? बर बर, जाऊ द्या. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी बाजार भरलेला आहे.
बाजारात नाही.
मामा मागून चला गॅस. दादा, हे कोणाचं होय? शोर भांडा इधर आओ. काय किंमत सांगायला?
85 सर.
85,000 रुपये सांगायला. दाताला?
एक दोन आहे, एक दूध दात आहे.
कोणता आहे दोन?
हे आहे तो.
हे दोन दात आहे, हा अवदात आहे. 85,000 रुपये किंमत सांगली. कामाला लावून द्यायचे.
लावून घ्या किंवा सालावरले बैल आहेत.
सालावर कामाला वापरलेले आहेत, वर्षभर लावून देतो म्हणालेत. 85,000 रुपये किंमत सांगालेत. हमीद खंडगावचे आहेत का? मोबाईल नंबर सांगा.
880595.
880595.
7364.
7364. आता किती आहेत तुमचे?
हे दोन आहेत आपले.
दोन इकडे.
ते मित्राचे आहेत.
बरं बरं. दादा, हे कोणा गावचे होत? गोनारचे होत. काय किंमत सांगायला याची?
त्याचे 90.
90,000 रुपये जोडीची. जोडीला द्यायला पलीकडे आणा की जोड दिसू द्या ते. हां, दाताला कसे आहेत दादा? हां हां, अवदत आता कामाला धरलेत काय?
दाताला आदत. हा, लावून घ्या. कशाला लावून देऊ?
बरं, पाया गेला चांगले असलेले जनावर आता अवदतमध्ये कामाला लावून देत म्हणाले. वखराला वखराला गाडीला लागतील समजा.
गाडीला, वखरला, नांगराला, कशाला?
मोबाईल नंबर सांगा.
72.
72.
19 19.
19 19.
95 24.
95 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
काहीतरी करू ना.
बर बर.
90 सांगायचं.
हां हां.
85ला द्यायचं.
85ला त्याच्यामध्येही होतात अजून.
हा, चला.
बर बर. हां, बर बर, ठीक आहे ठीक आहे.
काहीतरी.
आता कोणत्या हात? ते जांभळा तुमचा होय? हरणा होय? महाराज कुठं आहात? या की इकडे. राम राम.
राम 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 राम.
हरणा आणल्या?
हरणा आणला हो.
पाया गेला चांगला हो. दाताला कसा आहे? अलीकडे साई दात आहे.
दादा काय दादा आहे?
काय किंमत सांगितली?
त्याचे 45 सांगितले.
45 सांगायची. जमून कसं द्यायचं होय?
हो, द्याच.
कसं होय फायनल? कस 40ला देत.
40ला काय?
मोबाईल नंबर सांगा.
95 45.
95 45.
60 14 51.
60 14 51. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसा.
हो, जमून द्यायचं.
40. ठीक आहे. येऊ काय महाराज?
हो, या मग.
जोड.
जामगा शिवनी.
जामगा शिवणीचे काय किंमत सांगायला?
65,000.
पोशा कोणत्या कलरमध्ये आज 65,000 रुपये किंमत सांगायला. जामना शिवणी, जामगा शिवणीचे बैल आहेत. कामाचे पक्के.
कामाचे दाताला बरेच दिवस झाले आले.
दाताला कधी आलेत? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 79.
95 79.
13.
13.
67 02.
67 02. बरं, कामाची फुल गॅरंटी. मारा बशा घुरा बारा बट्टा सगळं तुमचा.
हे कोणाचा आहे मामा? कोणा गावचा? उभं राहा की. जामगा शिवणीचाच आहे का? काय किंमत सांगितली याची?
60,000 सांगालो.
60,000 एकाचे सांगाले तर दाताला?
दाताला चार आहे.
चार दात आहे. बरं बरं, कामाची फुल गॅरंटी?
Guarantee फुल.
मोबाईल नंबर सांगा.
90 11 99 49 04.
90 11 99 4904. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतं 4-2 हजार.
ठीक आहे मामा. जांभळी जोडी कोणाची आहे? तुमचीच आहे. काय किंमत सांगायला? 70,000 रुपये सांगायला. कामाला धरलेत का?
धरली की.
दाताला?
दाताला आजच हात.
अवदत हात चिमटायचे राहिलेत. पहा मित्रांनो, कामाला धरलेत म्हणून सांगालेत. सारख्या रंगा रूपाला सारखे असलेले जांभळा जोड आहे. हे मारते काय? पहा मित्रांनो, पाठीमागून असा जोड आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा.
7620.
7620.
91.
91.
62 11.
62 11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील होतील.
हा, जमून देसाल की? पहा मित्रांनो, अशा पद्धतीने बाजार भरलाय. कोणाच्यात मग? काय किंमत सांगली महाराज? उभं राहा की, माहिती द्या. 1,10,000 सांगायला. दाताला कशात?
कुठले दादा?
दाताला जुटली. 1,10,000. जरा किंमत जास्त व्हायली काय? नाही काय? बरं बरं, मोबाईल नंबर सांगा. हा, तुम्हाला माहिती आहे का मोबाईल नंबर? सांग. हा, सांगा सांगा.
7620916211.
76209162. संगत असाल की तुम्ही एकाच गावचे? मग काय अडचण आहे. कोणाचाही दिला तर. पाया गेला एकदम निर्मळ असले ते बैल हात रंगाला शिंगाला सारख्या. अलीकडला पिवळा आहे, पलीकडला तांबडा आहे. लिया ना मामू, क्या है? 50 बार तुम्हारा कुछ लेना का क्या? किधर से भी मेरे सामने जा रहे तुम. हाँ, फायनल काय होईल दादा याची किंमत? होईल की नाही कमी जास्त? 1.5 त्याच्यामधून द्या गिरायक आलं तर. ठीक आहे. हे कोणाचे मग? घ्यायची काय किंमत सांगितली? 1,10,000 सांगायला. हे दाताला? दाताला आलेत का? मोबाईल नंबर तेच काय? बरं बरं, सांगा की मोबाईल नंबर. उभं राहा की मामा. पहा मित्रांनो, तांबड्या कलरमध्ये आहेत, शिंगाला बाशिंगाला उंचीला वगैरे सारख्या आहेत, कामाचे पक्के हात, दाताला आलेले आहेत म्हणून सांगायले. तर मग मोबाईल नंबर सांगा.
9689714469.
9689714469. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? ठीक आहे, येतो. हे कोणाचा एकल का? हे जोडीच होय? कोण्या गावचे मग?
बरबडी बरबडी.
बरबडी कुठे येते?
हे पूर्णा तालुका.
पूर्णा तालुक्याच्या बरबडीच्या हातात. दाताला कशा दादा, जुटलेत का?
आले, दाताला आले.
दाताला आले. कामाचे पक्के?
हा, एकदम एक नंबर.
काय किंमत सांगितली?
1,30,000.
1,30,000 सांगितले. इकडे या की तुम्ही.
बोलायला तुम्ही जवळ 1,30,000 रुपये सांगायलेत. कामाचे पक्के, शिंग फिंग वरपून घ्यायला घेणाऱ्याचे बरं आहे, भलं होते.
भलं होते.
शिंग फिंग करून द्यायला, पुरई करून द्या राहिले असले तर होय की ना?
आहे तर सगळं करून पुरं नाही केली, पुरं करायची गरज नाही.
बर, कामाचे पक्के, माऱ्या बशा गुऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी.
पक्के पक्के लावून देऊ. सगळी सगळी गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा.
91 58 0 66 319.
91 58 0 66 319. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हा, देऊ देऊ देऊ.
हा, होतील कमी रमी. कोणतं गाव म्हणल्या?
बरबडी सोलो बरबडी.
बरबडी, पूर्णा तालुका.
हा, पूर्ण तालुका.
बर बर, चालतंय. बरं बरं. हे कोणाचे होत?
लाईव्ह बाजार गिऱ्हाईक या इकडे या, तुमचं हो द्या जरा सौदा.
या इकडे. हे कोणाचे होत?
हे आपले
काय किंमत सांगितली?
90.
90,000 रुपये सांगायले. पहा मित्रांनो, दाताला कधी आलेत?
आले दादा.
सहा दात हात म्हणजे आलेत समजा. कोणत्या गावचे होत?
पांगरी बरोबर.
पांगरी बोरगावचे. रंगाशिंगाला भाशिंगाला सारखे असलेले जोड आहे. पहा मित्रांनो, थोडे लोड हात, कामाचे पक्के हात, कामाचे पक्के हात.
हा, कामाची पक्की थोडं लोड आहे, कामाने लोड आहे.
मोबाईल नंबर सांगा.
95 45 33 05 18.
95 45 33 05 18. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीचे जनावर हात. 90,000 रुपये किंमत सांगालेत. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून तिथं म्हणाले. जरा लोड हात आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉल करू शकता. हे कोणाचं होय चंद्र? याची काय सांगितले? ते तांबडा तुमचा होय? बरं, याची काय सांगायला?
40,000.
40,000 सांगायला. वय किती आहे त्याचं?
13 महिने.
13-14 महिन्याचं आहे. लांबलचक आहे वासरू. बरं बरं. कामाला लावले की कशाला?
नाही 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 नाही,
बर बर. तुमचाच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो. हे कोणाचं आहे? बिरेक बिरेक किती चालेल. हे कोणाचे होय जोडी? नाहीत काय? जाऊ दे, ह्याचे सांगा मग. कुठले होते? घोडाचे. काय किंमत सांगायला?
95.
95,000 सांगायला. उठा की. दाताला दोन दोन दात हात.
दोन दोन आहेत.
95,000 रुपये किंमत सांगायला. कामाला लावलेत का मग? बर, पहा मित्रांनो, सारख्या उंचीचे हात कामाला लावलेत म्हणाले. दाताला दोन दोन हात. मोबाईल नंबर सांगा.
80 07 43 42
80 07 43 42 80. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा.
हा, देसाल की जमून? बर बर. दोघं वडील होत काय?
नाही नाही, गावातल्या.
बर, गावातल्या सोबतचे. ठीक आहे.